जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा तर चुरा पण विकत घ्यायला पैसे नसायचे आणि आईबाबा वगैरे द्यायचे.
ड्रेस बघून एकमेकांना असं हे करायचं, कमेंट करायचं छान की अरे छान.
पण कॉलनीमध्ये तुझ्यासारख्या खूप मुली होत्या लहान. हॅलो, हाय, नमस्कार. मी संचित चौधरी म्हणजेच Tujhi Majhi Jamli Jodi या मालिकेतला देवांश.
आणि मी Asmita Deshmukh म्हणजेच Tujhi Majhi Jamli Jodimधील सई माने.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सई आणि देवांशकडनं आणि तुझी माझी जमली या पूर्ण टीमकडनं.
खूप खूप शुभेच्छा. येस.
So as you guys know, आत्ता भैरवी माझी आई, हिला मी घराबाहेर काढलं because तिने जे काही किडनॅपिंगवाला सिनारिओ क्रिएट केला आहे माझ्या अराउंड, जस्ट because तिला बिझनेसमध्ये माझ्या पुढे, आपल्या मुलाच्याच पुढे जायचं होतं आणि मला ते अजिबात आवडलं नाही आहे की माझीच आई माझ्याबरोबर असं कसं वागू शकते जिच्यावर मी इतकं प्रेम केलं. So she is out. आणि तू सांग, तुला फारच कौतुक आहे ना तिचं अजून पण.
ॲक्च्युली होतं काय, बऱ्याचदा आत्ता देवांशने हे पहिल्यांदाच केलेलं आहे त्याच्या लाईफमध्ये. तो कधी त्याच्या आईशी असं वागलेला नाही आहे, कारण त्याचं त्याच्या आईवर खूप प्रचंड प्रेम आहे, भैरवीवर. आणि आत्तापर्यंत लहानपणापासून तिने खूप त्याला सांभाळलेलं आहे, बिझनेसमध्ये असेल, प्रत्येक गोष्टींमध्ये साथ दिलेली आहे. सो बेसिकली जेव्हा मी एक सून म्हणून मला ह्या गोष्टी दिसतात सईला, तर तेव्हा तिचं असं म्हणणं आहे की बाबा ह्या गोष्टींचे गैरसमज असतील ते आपण दूर करूयात बसून. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टींवर लगेच विश्वास ठेवतो, पण त्यामागची बॅकस्टोरी आपल्याला खरं माहीत नसते. सो हे समजवण्याचा प्रयत्न सई देवांशला करते, पण स्टील अजून देवांश त्याच्या डिसिजनवर फर्म आहे की नाही, जर तुमच्यासोबतही अशाच गोष्टी घडलेल्या आहेत ह्या आधी, माझ्यासोबतही घडल्यात, तर चुकीला माफी नाही, असं सध्या देवांश त्या मोडवर आहे. आणि सई प्रयत्न करते की त्याचा तो डिसिजन चेंज करायचा असं.
एक्झॅक्टली, करेक्ट. आणि ऑफकोर्स मला आठवण येते तिची, पण तिने जे काही केले ते डायजेस्ट करण्यासारखं नाही आहे. इनफॅक्ट आता आमच्या दोघांच्या लग्नानंतरची पहिली संक्रांत आम्ही सेलिब्रेट करतोय आणि त्यात माझी आई नाही आहे. सो ते आहे, खंत आहे त्या गोष्टीची, पण काही करू शकत नाही. तिची मिस्टेक आहे ती आणि ती आता तिने जी काही चूक केली आहे त्याचे फळ तिला भोगायला लागतील, तेवढंच. पण तुम्ही एपिसोड्स बघा. I know Bhairavi नाही आहे आणि घरी जो काही ड्रामा सुरू आहे, अपार्ट फ्रॉम that लगेच आता जो काय संक्रांत, पहिली संक्रांत आम्ही सेलिब्रेट करतोय, या सगळ्या पलीकडे खूपच छान गोड मुमेंट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. खूपच त्या दोघांमधलं एक वेगळंच काय म्हणू त्याला, काही मुवमेंट्स आहेत त्या दोघांमध्ये, खूपच गोड मुवमेंट आहे. Because लग्नानंतरची पहिली संक्रांत म्हणजे एक थोडा इमोशनल पॉईंट ऑफ व्ह्यूच असतो एका मुलीसाठी आणि एका नवऱ्यासाठी, एका मुलासाठी आपल्या बायकोला बघताना. सो हे सगळं दोघांसाठी ऑफकोर्स नवीन आहे, देवांश आणि सईसाठी. आणि ते लोक दोघांच्या फॅमिली एकत्र येत आहेत, त्याच भैरवी नाही आहे, त्याचं ते back of the mind tension. आणि अपार्ट फ्रॉम that त्या दोघांच्या खूप छान गोड सुंदर मुवमेंट आहेत, बघायला तुम्हाला खूप आवडतील. सो प्लीज मकर संक्रांतीचे एपिसोड अजिबात मिस करू नका.
येस, नक्की.
तुमची दोघांची लहानपणीची मकर संक्रांत थोडक्यात कशी असायची?
माझी टेरेसवर असायची. मी मकर संक्रांतीच्या आठवडाभर आधी आणि आठवडाभर नंतर टेरेसवरच सापडायचो. फक्त रात्र झाली, सूर्य गेला की मी खाली यायचो, <coughs> सकाळ झाली की मी टेरेसवर जायचो. दिवसभर पतंगबाजी सुरू असायची.
कॉम्पिटिशन कितपर्यंत असायची? लाईक
डेंजर कॉम्पिटिशन व्हायची. म्हणजे माझे हे दोन बोट, याही हाताचे आणि याही हाताचे, हे पूर्ण कट असायचे. इथे पूर्ण बँडेड लावून असायचो मी, कारण इतके फाटायचे माझे बोट. आणि तेव्हा तर नायलॉनला वगैरे बंदी पण नव्हती, तिथं आत्ता आत्ता झालं आहे. तेव्हा व्हायला हवं होतं, we R not, तेव्हा अवेअर नव्हतो आम्ही, इतके लहान होतो. आणि पण खूप मज्जा केली यार. पतंग म्हणजे संक्रांतीच्या 1.5-2 आठवड्याआधी मांजा वगैरे घोटणं सुरू करायचो घरी. ते शिरस,
काचेचं चोर.
काचेचा चुरा. खूप आधी जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा तर चुरा पण विकत घ्यायला पैसे नसायचे आणि आईबाबा वगैरे द्यायचे नाही, चक्री पण नाही घेऊन द्यायचे. मग आम्ही ट्यूबलाईट असतो ना, खराब झालेली ट्यूबलाईट आणायचो आणि त्याला बारीक करायचो, त्याचा चुरा बनवायचो आणि तो घोटायचो. मग जरा कॉलेजमध्ये वगैरे गेल्यावर मग पैसे यायला लागले, मग चुरा विकत घ्यायला लागलो. सो असं खूप काही केलं आहे आणि फन असो, फन असायचं ते.
सई?
सॉरी.
असं काय खूप आठवणी असं नाही, पण हेच लहानपणी की संध्याकाळ वगैरे झाली की मस्त तयार व्हा, सगळ्या कॉलनीतल्या मुली आम्ही, आणि मग प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येकाला तिळगुळ द्या, त्यांचे आशीर्वाद घ्या. मग एकमेकांचे ड्रेस बघून एकमेकांना असं हे करायचं, कमेंट करायचं छान की अरे छान दिसते वगैरे वगैरे. आणि आवडायचं मला पतंग उडवायला वगैरे, पण <laughs> नाही कधी अशी वेळ नाही आली. आणि त्या आशेमध्ये मी नेहमी त्यांना मदत करायची की चला मला शिकवतील शिकवतील.
आमच्या पण कॉलनीमध्ये तुझ्यासारख्या खूप मुली होत्या लहान लहान.
हो का?
चल चक्री पकड, <laughs> आम्ही तेवढंच करायचं.
हो. So I am one of them की मी अशी होते की हां चल मी म्हणजे आपण म्हणतात ना की हे भूल देणं की हां आम्ही तुला शिकवू, तू फक्त रीळ पकड गं.
हां, आम्ही चक्री म्हणायचो.
मग त्या आशेने बराच वेळ, हो हो तेवढंच थोडा वेळ, अरे तो खाली आण, हां पकडून ठेवायची.
मग जरा हवेत असली की फक्त असे थोडा वेळ द्यायचे हातात, हवेत असली की फक्त पकडून ठेवायची. हां हां.
आणि काही त्याला आपण खाली करायला गेलं, ए ते नको करू, तू फक्त धरून राहा, बाकी काय नाही. जर हरलो वगैरे तर मग फटके मिळायचे, त्यापेक्षा गप शांततेत.
ऑल्सो तिकडे ना पतंगांची ना नावं असायची वेगवेगळ्या पतंगांची. मुंबईत मी फार असं बघायला नाही मला मिळालं, पण आमच्या नागपूरला असं ढेड्डा, ढेड्डा म्हणजे खूप ढेल, ढेल ढेल किंवा ढेड्डा म्हणजे मोठा पतंग, खूप ढेप म्हणतात मुंबईत, ढेप म्हणतात.
ढेप. मुंबईमध्ये ढेप बोलायचं.
आमच्याकडे ढेल किंवा ढेड्डा असं म्हणतात, मोठा ढेल, ढेल पडला, ढेल कटला, ढेल कटला वगैरे असं काहीतरी म्हणायचं.
आणि ती जी ढेप होती ती स्पेशली जो आपला मांजा असतो त्याचे तारेने वगैरे उडवली जायची आणि तो हेवी असायचा, भरपूर मोठा असायचा.
हो, नायलॉन, हे हेवी नायलॉन, नऊतारी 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 वगैरे करायला लागायचं, कारण तो खूप मोठा पतंग असायचा.
हां, येस, हां, हां.
नंतर गोलीदार, चांदतार. गोलीदार म्हणजे त्या पतंगवर गोल आहे म्हणून गोलीदार, काही वेगळे नाही, चांद आहे म्हणून चांदतार. नंतर प्लास्टिकच्या पण पतंग यायच्या, ज्या एकदम स्वस्त प्लास्टिकच्या, त्याला
पण ते प्लास्टिकच्या पतंगला आवाज यायचा सुर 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 पतंग केला.
सुरसुर आवाज यायचा.
हो, प्लास्टिकच्या.
छोट्या छोट्या पतंग तर पटकन उडायच्या पण. सो या ते ते खूपच नॉस्टॅल्जिक आहे यार. आता मी 8-9 वर्ष झाले पतंग नाही उडवले आणि यावर्षी होपफुली मी उडवेन.
पण पतंग एक असंच आहे की कोणाची टिकली पहिला होईल. टिकली वगैरे कधी केली आहे पतंगीची?
म्हणजे पेच ना?
हो.
पेज पण टिकली मीन्स जेवढं रेळ असेल ना तेवढा पूर्ण संपवायचा आणि ती टिकलीसारखी एकदम छोटी दिसली पाहिजे, पूर्ण आकाशात गेली
संपवायचा. हां. जेवढी
हो, ते
पाहिजे.
उंच जाईल तेवढा तो
हा, तेवढा, हा
हो, ते ते
जिंकला असं.
तो जिंकला.
ते केलंय, पण आमच्याकडे मांजाचं खूप शॉर्टेज असतं, त्यामुळे त्यासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड नसायचो. आमच्याकडे मोस्टली
कॉम्पिटिशन पतंग कापायचं.
कॉम्पिटिशन जास्त चालायची. हां, मग जेव्हा संक्रांत संपायला यायची ना, तेव्हा हे सगळं व्हायचं, कारण आता तेव्हा ऑलमोस्ट झालंय सगळं, आता नेक्स्ट इयरलाच लागणार आहे, तर मग आम्ही तेव्हा करायचो हे सगळं.
अच्छा, पतंग कट करायचे. ओके.
नाही, सोडून द्यायचा पूर्ण पतंग, सोडून पूर्ण चक्री खाली जसं करायचं तोंड.
सोडून द्यायचं.
आम्ही त्याला टिकली नाही, आम्ही त्याला काही नाव नव्हतं, जस्ट सोडायचो आम्ही.
अच्छा. हं.
इथे मोस्टली टिकली करायचे आणि जो टिकली करेल तो जिंकला.
हां, म्हणजे टिकली अशी छोटी, ते युजली आम्ही त्याला टिकली म्हणायचो नाही, पण हे केलेत प्रकार, हे केलेत.
छोटी.
येस.
तुझं जसं मेन्शन केलं की तिळगुळ वगैरे तुम्ही द्यायचं वगैरे, पण कधी बनवलेत का आईकडनं वगैरे शिकलीस का?
हो, म्हणजे आपण हे म्हणतो की स्पेसिफिक आपल्याला त्याच दिवशी शिकवलं जातं असं नाहीये. पण कधी काही असू दे, कधी काही खायची इच्छा वगैरे झाली तर आई काही गोष्टी बनवता-बनवता आम्ही बघायचो, अच्छा हे असं बनवतात का? मग ते प्रयत्न चालू असायचे. जसं की आता संक्रांत असेल, घरात त्या बायकांना वाण देण्यासाठी बोलवलं जायचं. मग त्यावेळेस आई मला म्हणायची मदत कर वगैरे. तसं करता-करता शिकलेली आहे असं आहे.
देवांश आता सईला मदत करणार आहे का पतंग उडवण्यासाठी?
हो.
होपफुली तिला येत नाही ना, तर मला तिला शिकवायला लागेल.
येस.
सो यावर्षी मी तिला शिकवणार आहे पतंग उडवायला.
हो.
या.
सो फायनली ऑडियन्सला तुम्ही संदेश काय द्याल, काय सांगाल?
ऑडियन्सला हेच सांगू की संक्रांत आहे, छान मज्जा करा, फॅमिलीला भेटा, फ्रेंड्सला भेटा, पतंग उडवा.
हो.
पण पतंग उडवताना मांजा कुठला वापरते त्याची काळजी घ्या, पक्ष्यांची आणि लोकांची काळजी घ्या. खूप ॲक्सिडेंट होतात ड्युरिंग संक्रांत because of पतंग आणि मांजा. So just be careful, enjoy करा, पण थोडं केअरफुल राहा धाग्याला घेऊन कुठला वापरते आणि काय नाही.
येस.
येस.
काही नाही, वर्षाचा आपला हा पहिला सण आहे संक्रांत. सो हेच सांगेल की मस्त तिळगुळ खा आणि गोड गोड बोला सगळ्यांशी मनापासून.
येस, हॅलो, हाय, नमस्कार. तर तुझी माझी जमली तुम्हाला आता बघायला मिळणार आहे सन मराठीवर सोमवार ते रविवार दररोज रात्री
10 वाजता.
फक्त आपल्या सन मराठीवर.
सन मराठीवर. येस.